ते केन्नाच आमकां प्रत्येक फावटी तेंचो सहकार्य आसता, तेंचो हांव स्वागत करता. तशेंच आमच्या मदीं आमचे ब्लॉक प्रेसिडंट जे आमचे हळदोणा क्लबाचे एक मेंबरूय जावन आसा, बाब सम्राट रवींद्र पणजीकर, तेंचें स्वागत करता. तशेंच आमचे IPP आसा बाब रमाकांत सम्राट रमाकांत नागवेकर आनी सम्राट आमची प्रोग्राम डायरेक्टर सम्राट सत्वशिला मालदार, सगळ्यांचे स्वागत करता. तशेंच तुमी जे आयज भक्तगण तशेंच आमचे सम्राट मेंबर हांगा उपस्थित आसात ह्या कार्यक्रमाक, सगळ्यांचे हांव मना काळजांतल्यान तुमचें स्वागत करता. धन्यवाद.
तसंच श्री रमाकांत नागवेकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या सन्मान मूर्तींना स्मृतिचिन्ह द्यावं. तसंच अध्यक्ष श्री सर्वेश गायकर यांना मी विनंती करतो की सम्राट हळदोण्याच्या वतीनं एक छोटीशी भेटवस्तू आज त्यांनी इथं सरांना द्यावी. सगळ्यांनी आसनस्थ श्री साई भक्ती देवस्थानचे कार्यकारी मंडळांचा मी तसं अध्यक्ष श्री दयानंद नाईक आणि संबंध कार्यकारी मंडळाला मी धन्यवाद मानतो. सर्व उपस्थित रसिकांचा मी आभार मानतो.
हांव रमाकांत नागवेकर, IPP सम्राट क्लब हळदोणा. तसोच आयच्या गुरुपौर्णिमा जो कार्यक्रम श्री साई भक्ती मंदिरान चलता ताजो आयचो दिसाचो यजमान. आनी आयच्या ह्या गुरुपौर्णिमेच्या निमतान आयज सम्राट क्लब हळदोणा तशेंच सम्राट क्लब इंटरनॅशनल स्टेट पांचचे वतीन हो गुरु सन्मान, गुरुपौर्णिमेच्या निमतान गुरु सन्मान वार्षिकरित्या केलो वयता. हो आज हांगा सम्राट क्लबाच्या हळदोणचे वतीन आयज ह्या साई भक्ती मंदिरान हांगा एक थोर अशे कलाकार, तबला वादक अवधूत च्यारी, ज्यांच्या हाती सकयल्यान बरेचशे बारीक मोठे अशे खुबशे शेंकड्यांनी शिक्षण भुरगे अशे तेणी शिक्षा घेतलेली आसा, शिक्षण तेंचे कडल्यान घेतलां आनी बऱ्या हेचेर आमच्या गोंयान बऱ्या लेवलाचेर ते वयर पावल्ले भुरगे आसा. सगळ्याक जळीमळी तेंचे शिष्य आयज आमकां दिसता. आयज तेंचो भोवमान करप खरो म्हणल्यार आमचो सम्राट क्लब हळदोणचो एक व्हडलो मान कसो. सादे मनीस ते, पूण आपल्या कलेच्या दृश्टीन इतले महान जाल्यात. सम्राट क्लबान ह्या गुरुपौर्णिमेच्या निमतान ही संदी घेवन आयज तेंचो हांगा एक सन्मान केला आनी तेंचे जे कार्य आसा संगीत क्षेत्रांतले, ते कार्य तेचे आमी योगदानाचे आयज तांकां बक्षीस अशें म्हणून एक सादोसो सन्मान तेंचो आमच्या क्लबा तर्फे केला. देव.